नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी व्याकरण यावरील अलंकारिक शब्द पाहणार आहोत. कूपमंडूक, संकुचित वृत्तीचा. कोल्हेकुई, निरर्थक लोकांची बडबड. त्रिशंकू, धड ना इकडे धड ना तिकडे. खडाजंगी, मोठे भांडण. दगडावरची रेघ, कधीही न बदलणारे. खडाष्टक, जोरदार भांडण. देवमाणूस, चांगला सज्जन. धोपट मार्ग, सरळ नेहमीचा मार्ग. नौकोट नारायण, खूप श्रीमंत. नंदीबैल, होला हो म्हणणारा. पर्वणी, अतिशय दुर्मिळ योग. पाताळयंत्री, कारस्थान करणारा. पांढरा कावळा, निसर्गात नसलेली वस्तू. पांढरा परीस, लबाड. पिकलेले पान, म्हातारा. पोपटपंची, अर्थ न कळता पाठांतर करणारा. बृहस्पती, बुद्धिमान. बिनभाड्याचे घर, तुरंग. बोके संन्यासी, ढोंगी मनुष्य. बोलाचीच कडी, केवळ शाब्दिक वचने. भगीरथ प्रयत्न, आटोकाट प्रयत्न. भाकड कथा, बास्कळ गोष्टी. भीष्म प्रतिज्ञा, कठीण प्रतिज्ञा. मंथरा, दुष्ट स्त्री. मायेचा पूत, पराक्रमी मनुष्य. मायाळू. मारुतीचे शेपूट, लांबत जाणारे काम. अष्टपेलू, सर्वगुण संपन्न. खुशाल चेंडू, चैनखोर माणूस. अकरावा रुद्र, अतिशय तापट माणूस. खेटराची पूजा, अपशब्दाने खरडपट्टी काढणे. अकलेचा कांदा, मूर्ख. गर्भश्रीमंत, जन्मापासून श्रीमंत. अकलेचा खंदक, अत्यंत मूर्ख माणूस. गंगा यमुना, अश्रू. अरण्यरुदन, ज्याचा उपयोग नाही असे कृत्य. गंडांतर, भीतिदायक संकट. गांजर पारखी, कसलीही पारख नसलेला मूर्ख. अळवावरचे पाणी, फार काळ न टिकणारे. गुरुकिल्ली, मर्म रहस्य.
गुळाचा गणपती, मंदबुद्धीचा. अक्षरशत्रू, निरक्षर अडाणी. गोगलगाय, गरीब निरुपद्रवी मनुष्य. ओनामा, सुरुवात, प्रारंभ. उंटावरचा सहाणा, मूर्खपणाचा सल्ला देणारा. घरकोंबडा, घराबाहेर न पडणारा. उंबराचे फूल, दुर्मिळ वस्तू क्वचित भेटणारा. चरपटपंजरी, निरर्थक बडबड. कर्णाचा अवतार, उदार मनुष्य. चौदावे रत्न, मार. कळसूत्री बाहुले, दुसऱ्याच्या तंत्राने चालणारा. छत्तीसचा आकडा, शत्रुत्व. जमदग्नीचा अवतार, रागीट. कळीचा नारद, कळ लावणारा. टोळभैरव, कामात नासाडी करणारे लोक. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा प्लीज.